जय महाराष्ट्र मित्रांनो, आत्ताच झालेल्या वरळी डोममधील हिंदी सक्तीचा GR मागे घेतल्यामुळे दोन्ही ठाकरेंनी आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी विजयोत्सव साजरा करायचा ठरवला आणि त्याची तारीख ठरवली 5 तारीख. आणि 5 तारखेला हा मराठी लोकांचा विजयोत्सव साजरा झाला आणि यानिमित्त राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले. आणि त्यानंतर आता लगेच अशी चर्चा सुरू झाली की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या विजयोत्सवाला एकत्र आले आहेत. आणि या विजयोत्सवामध्ये उद्धव ठाकरे यांनी असं सांगितलं की आता राज आणि मी एकत्र आलोय आणि आता पुढील काळातही एकत्रच राहणार आहे, असं त्यांनी तिथे जाहीर केलं. आणि त्यावेळी राज ठाकरे यांनी सुद्धा आपल्या भाषणाच्या अगोदरच सांगून टाकलं की आमच्या या भांडणापेक्षा आणि वादापेक्षा हा महाराष्ट्र मोठा आहे, त्यामुळे हे किरकोळ भांडण आम्ही या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसांसाठी मिटवायला तयार आहे, असं राज ठाकरे यांनी परत एकदा त्या सभेमध्ये जाहीर केलं. आणि त्यानंतर मित्रांनो, आता एकच चर्चा रंगू लागली की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आगामी महानगरपालिकेच्या निवडणुका हे एकत्र लढवतील, असा आता या चर्चा रंगू लागल्या आहेत. तर मित्रांनो, आपण आता हे बघूया की आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर नेमकी कोणाची सत्ता असेल आणि कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील, राज उद्धव एकत्र येण्याचा मुंबई महानगरपालिकेवर काय याचा फायदा होईल का आणि सर्वात मोठा तोटा कोणाचा होणार आहे, शिंदे गटाचा का भाजपचा, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी तानाजी अक्के, तुम्ही पाहत आहात तानाजी अक्के यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आता आपण पहिल्यांदा हे पाहूया की गेल्या 20-25 वर्षापासून मुंबई महानगरपालिकेवर ठाकरेंची म्हणजेच शिवसेना या पक्षाची मुंबई महानगरपालिकेवर सत्ता आहे आणि त्यांनी चांगल्या प्रकारे महानगरपालिकेची सत्ता व्यवस्थितपणे चालवली सुद्धा आहे. आणि आता जर त्यांचे बंधू म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर त्यामुळे त्याचा काही फायदा शिवसेना होईल का, हे आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. पण मित्रांनो, भाजप आणि शिंदे गटाला याचा काय परिणाम होईल का, याचा काय तोटा होईल, हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यांना मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये किती जागा मिळतील आणि भाजप आणि शिंदे गट मिळून त्यांची सत्ता मुंबई महानगरपालिकेवर येईल का, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण किती नगरसेवक आहेत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही राज्यात नव्हे तर देशात सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून ओळख असलेली महानगरपालिका आहे.
ही मुंबई महानगरपालिका आहे आणि या आपल्या मुंबई महानगरपालिकेवर सर्वच पक्षांना आणि सर्वच नेत्यांना असं वाटतं की आपली मुंबई महानगरपालिकेवर सत्ता असावी, असं सर्वच नेत्यांना वाटत असतं. पण नेमका ग्राउंड रिपोर्ट काय आहे त्या आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर नेमकं मुंबईकरांच्या मनात आणि मराठी माणसांच्या मनात नेमकं कोणाचं नाव आहे आणि कोणत्या पक्षाचं नाव आहे ते आता आपल्याला या सर्वेमधून समजणार आहे. पहिल्यांदा आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर नेमक्या किती जागा आहेत. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 227 नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेमध्ये गेल्या गेल्या वेळेस शिवसेनेला म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला त्यावेळेस एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे एकत्र होते, त्यांना त्यावेळेस गेल्या निवडणुकीच्या वेळी उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला 84 ते 85 जागा या गेल्या वेळेस आल्या होत्या आणि बाहेरून 10-15 नगरसेवक असे प्रवेश करून टोटल 100च्या वर जागा या शिवसेनेच्या झाल्या होत्या, म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षात झाल्या होत्या. पण मित्रांनो, आता आपल्याला हे पाहावं लागणार आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमकं कोणाला किती जागा मिळणार आहेत ते आपल्याला आता बघावे लागणार आहे. त्याचा आपण आता सर्वे आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, आपण वेळ न लावता व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. मित्रांनो, पहिला पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगले यश न मिळाल्याचे आता आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण देशातील निवडणुका असो किंवा राज्यातील निवडणुका, काँग्रेस या पक्षाला देशातील लोकसभा किंवा कोणत्याही राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आता तरी वातावरण दिसत आहे. म्हणजेच काँग्रेसच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आता तरी आपल्याला दिसत आहे. तर मित्रांनो, आपण आता हे बघूया की मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस या पक्षाला नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघूया. मित्रांनो, काँग्रेस या पक्षाला मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये 15 ते 25 जागेच्या आसपास या मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस या पक्षाला मिळतील असा आता तरी ग्राउंड रिपोर्ट मिळालेला आहे. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर काँग्रेस या पक्षाला सुद्धा थोडाफार धक्का बसण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. एवढे वर्ष राज्य करून सुद्धा काँग्रेस या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आता तरी आपल्याला या सर्वेनुसार दिसत आहे. आपल्या देशावर 60 वर्ष राज्य करून सुद्धा अस्तित्व आता संपत आलेलं आहे असं आता वाटत आहे. तर मित्रांनो, काँग्रेसच्या पक्षाला इतक्या जागा मिळाल्या आहेत. त्यानंतर आपण पुढचा पक्ष बघूया की त्यानंतर पुढचा पक्ष आहे अपक्षांचा पक्ष. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कायमस्वरूपी अपक्षांना चांगली जागा मिळत असते. त्यानुसार यावेळेसुद्धा अपक्षांना चांगल्या जागा या अपक्षांना मिळालेल्या आता तरी वाटत आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना किती सीटा आल्या आहेत ते आपण आता बघूया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये अपक्षांना 10 ते 11 जागा या अपक्षांना मिळण्याची शक्यता आता तरी वर्तवली जात आहे. त्यामुळे थोडाफार काहीतरी बदल होऊ शकतो. ते पण आपल्या सर्वेनुसार आता तरी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर काय होणार या हिशोबाने हा सर्वे केलेला आहे. पण मित्रांनो, हे जर दोघे बंधू एकत्र नाही आले तर सगळ्यांच्या जागामध्ये थोडाफार सीटा वाढू शकतात. पण मित्रांनो, हे जर दोघे भाऊ एकत्र आले तर सगळ्यांच्या जागा या जितक्या सांगितल्या आहेत तितक्याच राहतील असा तरी या ग्राउंड रिपोर्ट सांगत आहे. त्यानंतर दुसरा पक्ष येतो ते म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार यांचे गट. राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या जागा मिळतील असं आता तरी वाटत नाही. कारण शरद पवार यांचं पहिल्यापासूनच मुंबई महानगरपालिकेवर इतकं लक्ष नसल्यामुळं आणि त्यांचं पहिल्यापासूनच तिथं चांगल्या प्रकारे महानगरपालिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शरद पवार गटाचे चांगल्या प्रकारे यश मिळत नसल्यामुळे आता तरी चित्र आपल्याला दिसत आहे की ह्यावेळेसुद्धा पक्षाला म्हणजे शरद पवार गटाच्या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार आहेत. कारण मित्रांनो, शरद पवार यांचंसुद्धा 2-2.5 वर्षाच्या पाठीमागे पक्ष फुटलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षातून गेल्या 2-2.5 वर्षाच्या पाठीमागे अजित पवार यांनी राष्ट्रवादीतून बाहेर पडून भाजपची युती करून ते भारतीय जनता पार्टीसोबत युती केली आहे. आणि त्यानंतर शरद पवार यांनासुद्धा विधानसभेलासुद्धा चांगल्या प्रकारे यश मिळालेलं आपल्याला मिळालेलं नाही असं आपल्याला पाहायला मिळालं आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळालेलं आता तरी मिळतील असं आता तरी आपल्याला वाटत नाही. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला 5 ते 6 जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला मिळणार असल्याचं आता तरी चित्र दिसत आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. जर हे दोघे बंधू एकत्र आले तर त्यांच्याच पक्षाला नव्हे तर बऱ्याच सगळ्याच पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये फटका बसण्याची शक्यता आहे. पण पहिल्यापासूनच शरद पवार गटाचे लक्ष कमी असल्यामुळे त्यांच्या 6 ते 7 जागा इतक्याच येऊ शकतात असं आता तरी चित्र दिसत आहे. त्यानंतर आपण दुसरा पक्ष पाहूया की राष्ट्रवादी अजित पवार गट यांचंसुद्धा राज्यामध्ये चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे. त्यांचे 40च्या आसपास आमदार निवडून आलेले आहेत. गेल्या विधानसभेत त्यांना चांगल्या प्रकारे यश मिळालेलं आहे आणि त्यानंतर ते स्वतःसुद्धा उपमुख्यमंत्री आहेत. त्यामुळे राष्ट्रवादी अजित पवार गटाचं आपल्या राज्यामध्ये चांगल्या प्रकारे वर्चस्व आहे आणि चांगल्या प्रकारे आमदारसुद्धा निवडून आले आहेत. तरी देखील मुंबई महानगरपालिकेमध्ये ठाकरे ब्रँड सोडून दुसरं कोणाचं चालणार नसल्याचं आता तरी या सर्वेनुसार आपल्याला पाहायला मिळत आहे. पण आता आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवार गटाला नेमक्या किती जागा मिळाल्या आहेत ते आपण आता या सर्वेच्या माध्यमातून बघूया. अजित पवार गटाला म्हणजेच राष्ट्रवादी अजित पवार गटाला मुंबई महानगरपालिकेमध्ये 5 ते 6 जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये मिळताना दिसत आहेत. म्हणजेच शरद पवार गटाच्या किती जागा आलत्या तेवढ्याच जागा या अजित पवार गटाचे सुद्धा येतील असं आता तरी वाटत आहे. त्यानंतर पुढचा पक्ष आहे शिवसेना, म्हणजेच एकनाथ शिंदे यांची शिवसेना. गेल्या अडीच वर्षापासून म्हणजेच गेल्या अडीच वर्षात एकनाथ शिंदे स्वतः मुख्यमंत्रीसुद्धा होते. त्यावेळेस त्यांचं कर्तव्य आपण पाहिलंच असेल आणि त्यानंतर आता सध्यासुद्धा ते उपमुख्यमंत्रीसुद्धा आहेत आणि त्यांना राज्यामध्ये विधानसभेला चांगल्या प्रकारे घवघवीत यशसुद्धा मिळालेलं आहे. म्हणजेच त्यांचे 50च्या वर आमदारसुद्धा निवडून आले आहेत. तर मित्रांनो, 60च्या आसपास हे आमदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे त्यांना सध्या तरी गेल्या निवडणुकीच्या आधारे आपल्याला असं वाटत असेल की मुंबई महानगरपालिकेवर सुद्धा त्यांच्या चांगल्या प्रकारे जागा निवडून येतील असं आता आपल्याला वाटत असलं तरी पण मित्रांनो, आता दोघे बंधू जर एकत्र आले तर हे आता तरी शक्य होणार नाही. कारण जर हे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर एकनाथ शिंदे यांच्या पक्षाची मोठी गोची होणार आहे, गोची होणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळणार आहे. आता तरी दिसत आहे त्यांना कितीही प्रयत्न केला तर त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला 20 ते 30 जागा हे मुंबई महानगरपालिकेवर मिळताना आपल्याला आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच ते स्वतः उपमुख्यमंत्री असूनसुद्धा आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे विधानसभेला जागा येऊनसुद्धा आणि त्यांचं कर्तव्य चांगलं असूनसुद्धा त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये मराठी लोक आणि हिंदू लोकांनी स्वीकारलं नसल्याचं दिसत आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला म्हणावं असं यश मिळताना दिसत नाही आहे. कारण आत्ताच आपण पाहिलं असेल तर वरळी डोममधील सभा आणि त्यावेळी सरकारने म्हणजेच एकनाथ शिंदे आणि बाकी सगळ्यांच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी यांनी काढलेल्या GRमुळे मराठी माणूस हे नाराज असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे त्यांना मुंबई महानगरपालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचा आता आपल्याला पाहायला मिळत आहे. जर हे दोघे बंधू जर एकत्र आले तर असा बदल होऊ शकतो. हे जर दोघे बंधू नाही एकत्र आले तर थोड्याफार जागा एकनाथ शिंदे पक्षाच्या वाढू शकतात. त्यामुळे मित्रांनो, नक्की काय होणार आहे हे आपल्याला पाहावं लागणार आहे. पण मित्रांनो, हे दोघे बंधू जर एकत्र आले तर 100% बदल हा होणार असल्याचं आता आपल्याला दिसत आहे. पण मित्रांनो, आता आपण हे बघूया की त्याच्यानंतर कोणता पक्ष आहे. मित्रांनो, पुढचा पक्ष आहे भारतीय जनता पार्टी. भारतीय जनता पार्टी म्हणजेच राज्यात तरी चांगल्या प्रकारे वर्चस्व आहेच, पण देशात सुद्धा चांगल्या प्रकारे वर्चस्व आणि दबदबा आहे आणि त्यांचीच पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी. या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये किती जागा मिळणार आहेत ते आता आपण बघणार आहोत. त्यांना लोकसभेला थोडाफार फटका बसला असला तरीसुद्धा त्यांना विधानसभेला भरघोस असं यश मिळालं आहे आणि लाडक्या बहिणींनीसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे यश आपल्याला मिळालं असल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे.
परंतु मित्रांनो, आता आपल्याला हे पाहावं लागणार आहे की मुंबई महानगरपालिका आणि आपल्या राज्यातील सर्वच महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला हा थोडाफार फटका बसणार असल्याचे चित्र आहे आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण महायुती सरकारने काढलेला GR त्यामुळे बरेच मराठी माणूस हे नाराज झाले असल्याचं चित्र आता आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि त्यातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर म्हणजेच आता त्यांनी ज्या सभेमध्ये घोषणा देखील केली आहे की आम्ही या सभेपुरतं मर्यादित नाही आहोत, या सभेला एकत्र आलो आहोतच, म्हणजेच आम्ही पुढे देखील एकत्रच राहणार आहोत आणि एकत्रच आम्ही प्रत्येक निर्णय घेणार आहोत असं उद्धव ठाकरे यांनी ठणकावून सांगितलं आहे. त्यामुळे मराठी माणसाचा फायदा हा मनसेला आणि शिवसेनेला होणार असल्याचं चित्र आता तरी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला मुंबई महानगरपालिकेमध्येच नव्हं तर पालिकेमध्ये चांगल्या प्रकारे यश न मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीला 40 ते 60 जागेच्या मध्ये, म्हणजे 40 ते 60 जागेच्या आसपास या सीटा मुंबई महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या म्हणजेच पक्षाच्या येतील असं आता आपल्याला चित्र दिसत आहे. पण मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये 40 ते 60 जागा म्हणजे गेल्या वेळेस भारतीय जनता पार्टीच्या 82 ते 83 जागा या आल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजेच त्यांच्या 20 ते 30 जागा या रिव्हर्स आलेल्या आता पाहायला मिळत आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेमध्ये जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर भारतीय जनता पार्टीला आणि एकनाथ शिंदे यांच्या पक्षाला सर्वात मोठा धक्का बसणार असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यानंतर आता आपण हे बघूया की राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाला म्हणजेच मनसे या पक्षाला मुंबई महानगरपालिकेमध्ये नेमक्या किती जागा मिळणार आहेत ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. ते जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर जसे या मेळाव्याला आणि मराठी माणसाच्या विजयोत्सवाला एकत्र आले होते, तसेच जर येत्या मुंबई महानगरपालिकेमध्ये जर एकत्र आले तर नेमक्या किती जागा या मुंबई महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या येणार आहेत, म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या येणार आहेत, ते आता आपण सविस्तर असं पाहूया. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाच्या म्हणजेच राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या 20 ते 30 जागा या मुंबई महानगरपालिकेवरती राजसाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या म्हणजे मनसे या पक्षाच्या येणार असल्याचं आता तरी पाहायला मिळत आहे. म्हणजेच गेल्या वेळेस 6 ते 7 नगरसेवक असलेला हा पक्ष आता डायरेक्ट 20 ते 30 नगरसेवक येणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे मराठी माणसाचे एकजूट आणि त्यातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्याचं बंधुप्रेम आणि ठाकरे बंधूची एकजूट झाली तर मनसे या पक्षाला सुद्धा चांगलाच फायदा मिळणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या वेळेपेक्षा त्यांच्या 20 जागा वाढताना आपल्याला दिसत आहे. म्हणजेच या सर्वेनुसार जर पाहिलं तर जर हे दोघे बंधू एकत्र आले तर मनसेचाही फायदा होणार असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर आता आपण बघितलं तर दुसरा पक्ष बघूया की सर्वात महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला गेल्या 30 ते 35 वर्ष मुंबई महानगरपालिकेवर एक हाती सत्ता असणारा हा पक्ष आता कुठेतरी रिवर्स आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण मित्रांनो, ठाकरे बँड हा ठाकरे बँडच आहे हे आता त्यांनी मुंबई महानगरपालिका आपल्याला आता पाहायला मिळत आहे. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेवर शिवसेना या पक्षाच्या म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या 70 ते 90 जागा या आसपास ठाकरे यांच्या पक्षाला, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला या 70 ते 90 जागेच्या आसपास या जागा मिळणार असल्याचं चित्र आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जरी एकनाथ शिंदे हे बाहेर जाऊनसुद्धा त्यांना 30 ते 35 नगरसेवक नेऊनसुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाला थोडासुद्धा फरक पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही, कारण पाहायला मिळत आहे. कारण तर मित्रांनो, गेल्या वेळेस एकनाथ शिंदे सोबत असतानासुद्धा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या 84 ते 84च्या आसपास जागा आल्या होत्या. पण मित्रांनो, 30 ते 35 नगरसेवक शिंदेसोबत जाऊनसुद्धा मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या 90च्या आसपास या जागा या येणार आहेत. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेवर ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि मनसे राज ठाकरे यांची सत्ता येणार असल्याचं आता तरी आपल्याला पाहायला मिळत आहे. मित्रांनो, आपण हे बघूया की मुंबई महानगरपालिकेवर एकूण 227 नगरसेवक हे मुंबई महानगरपालिकेवर एकूण आहेत. म्हणजेच मुंबई महानगरपालिकेवर सत्ता जरी मिळवायची असेल तर मुंबई महानगरपालिकेवर एकूण नगरसेवक हे 117 ते 116च्या आसपास लागणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, जर आपण या दोन्ही पक्षाची बेरीज केली तर उद्धव ठाकरे यांच्या 90च्या आसपास आणि मनसे या पक्षाच्या 20 ते 30 जागेच्या आसपास, म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची सत्ता ही 100% येणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जर हे दोघे बंधू एकत्र आले तर 100% मुंबई महानगरपालिकेवर ठाकरे बंधूची सत्ता असणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर मुंबई महानगरपालिकेवर नेमका कोणाची सत्ता आणि कोणाला किती जागा मिळणार हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, मुंबईमध्ये जर हे दोघे बंधू एकत्र आले तर मराठी माणसाची मते आणि हिंदुत्व हे दोन्ही मिसळून जर दोघे बंधू हे कायमच एकत्र राहिले तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे यश प्राप्त करतील का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.